नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर इथे आता आमची निघण्याची तयारी चालू आहे आणि इथे बघू शकता की देवेंद्र काल तिसंगीवरून येताना जे खेकडे घेऊन आलेला ना, तर ते खेकडे आता मुंबईला घेऊन यायचे आहेत. तर ते जिवंतच कसे आम्ही आणतो ते इथे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे ना असे हे फडक्यामध्ये कॉटनचा फडका असेल ना तर खूप चांगलं, पण कॉटनचा फडका भेटत नव्हता. मग आईंच्या साडीच्या ज्या चिंध्या आम्ही जेव्हा आई म्हणजे भाजीपाला वगैरे करतात ना, तर त्या वेलींसाठी वापरतात. तर अशी जुनी साडी असेल ते ठेवून देतात, म्हणजे त्याच्या फडके फाडून ना त्या चिंध्या अशा वेलींसाठी यूज करता येतात, वेली बांधण्यासाठी वगैरे, बांबूला वगैरे आधार देण्यासाठी. तर इथे बघू शकता की एक खेकडा बांधल्याच्या नंतर तो असा गोल गुंडाळायचा, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला दुसरा खेकडा, असे एकावर एक बांधायचे. आणि इथे सगळी पॅकिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला येण्यासाठी. तर इथे देवांक आई आहेत ना, देवांकला बाय करतायत, तर त्या दोघांचं थोडं चाललेलं. आणि इथे ह्या आमच्या बाजूच्या राहतात बनी आई, तर त्यांनासुद्धा बाय केलं आणि मग आपण निघालेले आहोत आपल्या प्रवासासाठी.
टाटा. हा, बाय, चला.
आणि इथे बघू शकता खूप पाऊस भरलेला आहे, पूर्ण काळोख केलेला आहे आणि खूप छान असं वातावरण वाटत होतं बाहेरचं. आणि इथे बघू शकता सगळीकडे पावसामध्ये ना खूप हिरवगार असतं, डोळ्यालासुद्धा तो नजारा बघण्यासाठी ना खूप छान वाटतं आणि एकदम थंडगार वातावरण असतं. आणि गावाला राहायला तर आम्हाला खूपच आवडतं. तर आता आपण निघालेलो आहोत, इथून आम्ही जाणार आहोत पहिले श्रुतिका. श्रुतिका म्हणजे देवेंद्रच्या छोट्या मामाची मुलगी. तर तिची आजी इथे शिरवलीमध्ये राहते खेडला, तर त्यांच्या घरी जाणार आहोत, कारण ती शिरवलीमध्ये होती, तिच्या आजीकडे आलेली. तिथून मग ती गणपतीसाठी गावाला आली, म्हणजे तिच्या घरी. आणि इथे ना पप्पा नारळ देत आहेत. तर हे काळकाईचं मंदिर आहे खेडला बर्णा नाक्यावर. तर आम्ही नेहमी येता जाताना इथे दर्शन घेऊनच मग पुढे जातो. तर आता निघणार होतो तर म्हटलं जाताना नारळ देऊन मगच पुढे जातो. तर नेहमी आमचं हेच असं असतं. तर जे रेग्युलर ब्लॉग्स बघतात तर त्यांना माहितीच असेल. तर इथे पप्पा तेच करतायत आणि मग पाया पडून झाल्याच्यानंतर मग पुढे आपण जाणार आहोत. आणि खूप पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळे ना आम्ही मग एक साईडला गाडी लावून थांबलेलो. पप्पा बोलले की मी एकटाच जाऊन येतो, नारळ देतो, मग आपण निघूया. तर आता आम्ही इथून निघालो आणि आता आपण जाणार आहोत शिरवलीमध्ये, म्हणजे श्रुतिकाच्या आजीकडे, म्हणजे देवेंद्राची जी छोटी मामी आहे ना त्यांच्या घरी.
भरलेलं आलं की फोन
तर म्हणजे आजोळात, हिच्या श्रुतिकाच्या आजोळात.
म्हणजे इथं इथंच थांबायचं.
तर बघू शकता खूप मस्त असं दृश्य दिसते आणि छान वाटत होतं एकदम, खूप म्हणजे खूपच छान वातावरण असतं पावसामध्ये.
नाही ते.
कुठे ग सरळ ना?
इथून चालत जाता तुम्ही?
रेल्वे स्टेशन अजून येतोय का बघ.
नाही, रस्ता करशील ना आता.
नवीन रस्ता इकडे दाखवलाय. इकडे जायला लागेल इकडे जायला. हा, पुलावरून फाटक बंद केला. फाटक बंद. बघ ट्रेन उभी आहे, बघ बघ ट्रेन उभी आहे ती बघ.
हा, इथे स्टेशन बांधलाय. चल पण इथं.
ती बघ ट्रेन.
नवीन आता थांबते गाडी इथे लोक.
ती बघ कशी बसले. तर आम्ही आलेलो आहो श्रुतिकाच्या आजीकडे, म्हणजेच मामाकडे, आईच्या घरी. मग मांजर आहे.
तिकडे पिल्लू पण होतं. कशाचं रेंज पाहिजे असलं तिकडे वरती फोन ठेवावा लागतो.
रेंजसाठी.
काय चाललं?
<laughs>
श्रुतिका आजीची आजी.
मंदिरामध्ये.
नाही चालू आहे.
मला पाणी.
कधी? 2-3 वर्ष झाली.
आज नाही बरणी लावली? आज नाही बरणी लावली
नाही लावली बरं झालं.
माशांना.
बघितलं तुम्ही पूर्ण घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर.
ये इकडे.
तर ही पाठची साईड आहे श्रुतिकाच्या. आणि ही समोर जे तुम्हाला दिसतंय ना, तर हे जे लॉक लागले, तर ती त्यांच्या ती जी आजीची गिरणी आहे,
हे असेल, ही काय पीठ, ही चक्की आहे.
काय नाव काय?
तर ते गिरणी चालवतात. तर ही अशी गिरणी तर त्या घेऊन गेल्या आम्हाला दाखवण्यासाठी. तर खूप छान आहे ना.
काय बाबडे हे काय आहे?
तर त्या असं हे आहे, कोंडा इथे दळून ठेवलेला होता
चक्की.
पीठ दळतात इथं, पीठ.
गिरणीतून काढून. तर अशी ही त्यांची चक्की बोलू शकतो, गिरणी.
इथं भात बीत मग इथून पीठ येतं त्यांचं. पीठ पीठ पडून भाकरीचं ते पीठ इथून येतं.
हे बघ
तो कोंडा आहे.
कोंडा.
ते पण तेच आहे सर्व एकच आहे.
ते मशीन आहे मधली.
मशीन आहे ते. ते पण तेच आहे. हा चालू करू नाही बाबा, चालू नसते करायची.
नाही चालू नाही, बंद. ते बघ आजी दाखवते बघ.
दाखवते.
<laughs> झाली
करा करा पटकन. हे करा. बघितली कशी चालू होते?
बस.
करा करा पटकन. बघितली ना? ते भातूचा पीठ असतं ना.
तर आम्ही चाललेलो आहोत धरणावरती. तर श्रुतिकाच्या मामाच्या घरी इथे समोरच धरण आहे, 1 2 3 7 8 पावलांवरती.
हे धरण आटलं ना, आटलं तुमच्याकडेच होती तेव्हा लाईफमध्ये हे पहिल्यांदा धरण आटलेलं पूर्ण. तेव्हा मामानेच मला सांगितलं, मामा पेपर वाचत.
तर ही विहीर आहे, दिसते का? लय पूर्ण.
पाणी गरम दिसतं ना.
तिथं खाली त्याचा बांधार आहे, नाथनगरच्या वरती. आतमध्ये असतं बाबडी. दाखव बरं देवांसाठी.
तिकडे तिकडे ना, इकडे चिखलमध्ये काय दिसणार नाही.
पाहिजे भेटतात ते असे ते
मळ्याच्या इकडे नाही, मळ्याच्या त्या साईडला भेटतात.
ते ह्याचे भेटतात ना.
ते खवली मासे.
तर हे धरण असं एकदम त्यांच्या समोरच आहे आणि ॲक्च्युली ते घराच्या इथून दिसायचं, पण आता समोर सगळ्यांनी मोठे मोठे रूम केल्यामुळे मग ते दिसत नाही दारामध्ये.
डॅम डॅम
आणि इथे आता आपण आलेलो आहोत डॅमवरती.
एवढं कशाला आपण?
तर तिथेच त्याच धरणावरती हा डॅम बांधलेला आहे.
तिथंच दिसतं डॅम. तो पाणी सोडलेलं इकडून जातोय.
तर तो बघण्यासाठी इथे श्रुतिका बोली चला तुम्हाला डॅम पण दाखवते म्हणून इथे आलो. तर बघू शकता खूप छान होतं. आणि आता आम्ही निघालो होतो तिथून शिरोलीमधून. तर शिरोलीच्या बाहेर तिथे कळंबणीच्या हॉस्पिटलच्या इथे ना सूरज वगैरे आमची वाट बघत होते. मामी, सूरज, छोट्या मामाची दोन मुलं, तर ते लोकंसुद्धा आपल्याबरोबर जाताना म्हणजे घरी जाण्यासाठी होते.
ती बघ तिकडे.
तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि
नमस्कार.
बबडी किधर है? बबडी.
नाही नाही,
बोगदा चालू नाही.
चलो चलो विनर आहे.
असला ना उन्हाळ्यात मग हिरवा दिसतो. बघ पाणी, तो बघ कुठं गेला तो. तो बघ, तो बघ. पाणी आहे ते.
हे बघ.
मागच्या टायमाला बघ.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक न जाऊं.
गणपतीला ना येता जाताना ना नेहमीच ट्रॅफिक असते. बाय रोड जर तुम्ही जात असाल तर खूप गर्दी असते. आणि इथे महाड क्रॉस करून मग आम्हाला ना खूप ट्रॅफिक लागलेली. जवळजवळ 6, 5:45ला जे आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो ते जाऊन 7:30ला ट्रॅफिक रिलीज झाली. तर अंधार पडला, तर खूप वेळ म्हणजे अडकलेलो होतो आणि खूप कंटाळा येतो मग असं असेल तर. तर इथे बघू शकता आता संध्याकाळचे 7:30 होत आले तरी अजून ट्रॅफिक रिलीज
जा नाश्ता कर जा.
काय नाश्ता कर, भूक लागली मला.
नाही झालेली आहे. आणि खूप मग लहान मुलं वगैरे असतील ना तर मग ते सुद्धा वैतागतात गाडीमध्ये, त्यांची चिडचिड होते, ते क्रँकी होतात ते लोकं.
ते शिरा खा.
मानगाव ह्यांना माहिती नाही इथं जरा रस्ता हे करायचा.
आता आपण पोचलेलो आहोत मानगावमध्ये आणि हे मानगावचं मार्केट आहे. तर इथे सुद्धा कधी कधी खूप रश असते गणपतीच्या टायमाला, पण फायनली thank God की इथे काही परत ट्रॅफिक वगैरे लागली नाही. तर मग मानगावचं हे मार्केट क्रॉस केल्याच्यानंतर आम्ही पुढे मग ठरवलं की पुढे जेवायला वगैरे थांबूया, कारण
तो पोलीस बघ, इथं हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मॅडम
खूप उशीरसुद्धा होणार होता पुढे जायला, कारण ऑलरेडी 1-2 तास ट्रॅफिकमध्ये गेले. मग आम्ही इथे पालीला थांबलो. येताना आम्ही चपात्या वगैरे बनवून घेऊन आलेली आणि मग पालीला आमचं ठरलेलं असतं की तिथे थांबून नाश्ता किंवा काही खाऊन घ्यायचं, घरातून काही घेऊन आलं असेल तर फक्त वडे वगैरे घ्यायचं. आणि पेट्रोल भरलं मग आणि मग पुढे निघालो.
कसं काढलं?
तिला दे हातात पिशवी तिची पिठाची.
भाजी वगैरे नीट घेतली का? आता रात्रीचा 1:15 झालेला आहे आणि जस्ट आता सूरज श्रुतिकाला घाटकोपरला सोडायला गेला आहे. तर आम्ही घनसोली नाक्याला होतो आता थांबलेलो आणि मामी आणि जे संगम आणि म्हणजे दोन मामांची मुलं होती ना, तर त्यांना सोडून दिलं. ते घनसोलीला राहतात, घनसोली नाक्याच्या इथे आतमध्ये गावामध्ये. तर आत्ता आम्ही सुद्धा निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर I hope तुम्हाला हे कोकणातली सगळी आपली जी गणपतीची सिरीज आहे ती तुम्ही नक्की बघितली असेल आणि नक्की तुम्हाला ते सगळे ब्लॉग खूप आवडले असतील. तर आता हा ब्लॉगसुद्धा आपण इथेच एंड करूया. तर ही जी गणपतीच्या ब्लॉगची सिरीज होती ना, तर ती खूप म्हणजे नेहमी ना खूप चांगली असते. ह्या टायमाला सुद्धा मला जेवढं जमलं ना, जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी शूट केलेलं आहे. कारण आई आणि मी दोघीच काम करत होतो आणि त्यात सृष्टी असायची. तर सृष्टीला छोटी मोठी कामं सांगायचो, पण बाकी घरामध्ये जर सण असेल ना, तर बायकांची हालत काय असते ते तुम्हाला माहिती आहे की सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत अजिबात टाईम भेटत नाही एक सेकंडसुद्धा बसण्यासाठी. तर त्याच्यामुळे काम करता करता शूट करत होतो. बाकी जे सगळे जेंट्स मंडळी असतात ना, तर आमच्या गावात पूर्ण 5 दिवस नाच असतात, मग रात्रीचं जागरणसुद्धा असतं सगळ्यांनाच. तर त्याच्यामध्ये जास्त टाईम भेटत नाही. तरी पण ह्या टायमाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी शूट घेतलेलं आहे आणि I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ खूप आवडले असतील. आणि ही आता आपली कोकणातल्या गणपतीची सिरीज इथेच एंड करूया. आणि हा आत्ताचा हा आमचा परतीचा प्रवास होता. सो आता आम्ही एक अर्ध्या पाऊण तासामध्ये घरी पोहोचू. तर खूप जणांना व्हिडिओ बघतायत, पण फक्त व्हिडिओ बघतात आणि पुढे जातात असंच होत आहे. तुम्हाला जर कोकणातले माझे व्हिडिओज आवडत असतील ना, तर तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघतायत ते मला कमेंटमध्ये मेन्शन करत जा, म्हणजे मलासुद्धा समजेल की कुठल्या भागामधून तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात. तर आपल्या कोकणातल्या ना बहुतेक व्लॉगला ना चांगले व्ह्यूज येतात, चांगले म्हणजे बऱ्यापैकी हजार हजार वगैरे क्रॉस केलेले असतात, 1000 1,500. आणि काही व्हिडिओज आहेत का ते 3-3 4-4 हजाराच्या वरती क्रॉस केलेले आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा की आम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये काही कमी जास्त असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सुचवू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर खूप चांगलं होईल. आपलं जे छोटीशी फॅमिली आहे ती थोडी मोठी होण्यासाठी मदत होईल. आणि तुम्हाला मी जे व्हिडिओ शेअर करते ते आवडतात की नाही ते सुद्धा मला समजेल आणि त्याने मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी ना खूप वेगळ्या प्रकारचा एक म्हणजे काय बोलतात उत्साह येतो अजून व्हिडिओ बनवण्यासाठी. आता माझ्या बहुतेक व्हिडिओजला ना खूप 2-3 दादा आहेत ते लोक कमेंट करतात. त्याचबरोबर 2-3 लेडीज आहेत तर त्यासुद्धा कमेंट करतात की व्हिडिओ कसे आहेत वगैरे काय. तर आता हळूहळू कमेंट्स वगैरे यायला लागलेले आहेत. तर कसं असतं, जर तुम्ही प्रतिसाद दिला ना तर मलासुद्धा उत्सुकता होते व्हिडिओ बनवण्याची आणि त्याप्रमाणे तुम्हाला कशा व्हिडिओ पाहिजे असतील किंवा काय काय बघायला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा की त्यानुसार मग नेक्स्ट व्हिडिओ मी तशा घेऊन येईल. तर चला इतकंच बघूया आता, जर तुम्ही <laughs> नेक्स्ट व्हिडिओंना जर प्रतिसाद दिलात तर मला कळेल. म्हटलं हा व्लॉगसुद्धा आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. तर आम्ही गावाला होतो ना, तर ॲक्च्युली मी याची व्हिडिओ शूट केली नाही. तर हे मुगाच्या डाळीचे लाडू आहेत, देवांसाठी बनवलेले आहेत, ड्रायफ्रूट्स आणि तुपामध्ये बनवलेले आहेत. आणि आता येताना बघा आम्ही काय काय घेऊन आलो आहे. इथे ही अळूच्या वड्यांची पानं आहेत, ही चुरणाची भाजी आहे, म्हणजे चुरणाचा कांदा असतो ना, तर त्याची पानं याच्यामध्ये बघू शकता. ओले काजू, म्हणजे हे काजूच्या बिया असतात ना सुकलेल्या, त्या भिजवायच्या असतात 4-5 दिवस आणि मग गणपतीच्या टायमाला आम्ही असे त्यातले काजू भिजल्याच्या नंतर चांगले काढून घेतो आणि फ्रीजला ठेवले होते काढून, तर हे आईने दिलेले आहेत. इथे आज मंडे ना म्हणून कारली भरून आणलेली, तर याची रेसिपी तुम्ही ऑलरेडी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तर मग टिफिनला देण्यासाठी आम तयार करून दिलेली आईने. ह्याच्यात आहे ही आमची फेमस लसणाची चटणी. त्याचबरोबर इथे काकड्या आहेत आणि हे एकच वांगं होतं तर ते, आणि ह्याच्यामध्ये आहेत मासे. बघ
हे दाखव.
बघ मासे. आणि श्रुतिकाच्या आजीने हे वड्याचं पीठ आहे आणि हे घावण्याचं पीठ दिलं होतं ना. 10 दिवस म्हणजे ऑलमोस्ट 1 वीक पूर्ण. आम्ही कधी गेलो, फ्रायडेला रात्री गेलो, म्हणजे मिड नाईट. हाय, गुड मॉर्निंग. तर 8-10 दिवस ना रूम बंद होता. तर रूम पावसामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळं किचनमध्ये जास्त खराब होतं सगळं, कारण सगळी बुरशी वगैरे येते. आपल्याकडे लाकडाचे चॉपिंग बोर्ड वगैरे असतात लाकडाचे, तर त्याला बुरशी येते पावसामध्ये, कारण रूम पूर्ण बंद, हवा बंद असल्यामुळे ना तर ते आपलं यूज पण नाही होत. तर त्याच्यामुळे सगळ्या तुम्हाला दाखवते किचन ओट्यावरती पूर्ण शेगडीलासुद्धा बुरशी लागलेली आहे, सगळं क्लीन करून जाऊनसुद्धा. तर ते आता मेन मोठा टास्क असतो घरी आल्याच्या नंतर 8-10 दिवस रूम बंद असला ना की सगळं क्लिनिंगमध्येच टाईम जातो.
सगळं आमचं पॅकिंग केलेलं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच सामान बाहेर काढलेलं आहे, बाकी सगळं बॉक्स पॅकिंग आहे. तर तुम्ही तर त्या व्हिडिओ बघितलेच आहात जेव्हा आम्ही शिफ्टिंग वगैरे केली, तर ते कसं होतं, रूम बंद असल्यामुळे ना थोडा असा दमट खूपट वास मारतो घरामध्ये. आणि कारण आपलं काहीच हालचाल नसते 8-10 दिवस त्या रूममध्ये बंद असल्यामुळे, तर त्याच्यामुळे सगळ्यांच्या घरीच हा सगळा प्रॉब्लेम कॉमन प्रॉब्लेम आहे. तर हे येत असतील तर आता हे सगळं पूर्ण क्लीन करायला लागेल. तर देवेंद्र ऑफिसला गेल्याच्या नंतर मग आपण सगळं हे करूया. आता एनर्जी नव्हती, मग सगळं फक्त कचरा वगैरे काढला, अंथरूण केला आणि डायरेक्ट झोपून गेलो. तर ते सगळं सामान मग आत्ता बाहेर काढलेलं आहे. आता ते सगळं नीट जागच्या जागी ठेवून देऊन बाकीचं सगळं आपल्याला आता जेवणाला वगैरे सुरुवात करायची आहे. मला बादलीत ठेव, पूर्ण टेरेस क्लीन करायला लागणार आहे. सगळी शेवाळ पकडले परत टेरेसला. ए चल खाली चल. तर पाणी लावलेलं आहे, पाणी लावलेलं वरती टाकीमध्ये. म्हटलं दुपारी पाणी आलं की पियायचं वगैरे पाणी भरून घेता येईल. तर म्हटलं टाकी भरली का ना ते चेक करायला आले, कारण खाली ना वरून ॲक्च्युली डकमधून समजतं पण आवाज येत नव्हता. म्हटलं एकदा येऊन चेक करावं. तर माकडं आलेली आहेत आज. कसं बसलाय बघ वरती,
छोटा माकड होता. एक माकड कुठे गेला? हे खातोय.
तर बघ कसा उड्या मारून जातो बघ.